राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीनं अवैध धंद्यावर कारवाईचा बडगा. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन विभाग सोलापूर अकलूज या कार्यालयाचे निरीक्षक राकेश पवार यांच्या कार्यालयानं जानेवारी दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या वर्षभराच्या कालावधीत एकूण तीनशे चौऱ्याहत्तर गुन्ह्यांची नोंद करत तीनशे एकोणनव्वद आरोपींना अटक केली आहे. या कालावधीत एकूण एक कोटी बहात्तर लाख ब्याण्णव हजार पाचशे त्र्याऐंशी रकमेचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, ज्यामध्ये एक हजार तीनशे एक्कावन्न बल्क लिटर हातभट्टी दारू, एकोणनव्वद हजार पाचशे पाच बल्क लिटर रसायन, तीन हजार पाचशे शहात्तर बल्क लिटर ताडी जप्त करून नष्ट करण्यात आली. तसेच एक हजार दोनशे पस्तीस बल्क लिटर देशी दारू, सहाशे सतरा बल्क लिटर विदेशी दारू, तीनशे सात बल्क लिटर बियर, एकशे चाळीस बल्क लिटर गोवा निर्मित बनावट मद्य जप्त करण्यात आले असून एकूण त्रेचाळीस वाहने जप्त करण्यात आली आहेत. अशा प्रकारे एक कोटी बहात्तर लाख ब्याण्णव हजार पाचशे त्र्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क माननीय आयुक्त राजेश देशमुख, अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, विभागीय आयुक्त सागर धोमकर, अधीक्षक श्रीमती भाग्यश्री जाधव, प्रभारी उपाधीक्षक जयंत पाटील यांच्या आदेशाने निरीक्षक राकेश पवार, दुय्यम निरीक्षक अमित नांगरे, जवान सिद्धू कांबळे, योगीराज तोगी, युवराज टेळे, रोहित कसबे, कल्पना जाधव यांनी ही कामगिरी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
त्यांनी बाजूला गेलं व्हिडिओ.
त्यांनी बाजूला गेलो काढू का?